मुंबईत राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सरकार विरोधात बॅनरबाजी करण्यात आली. राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं आज राष्ट्रवादी कार्यालयाबाहेर बॅनर लावण्यात आले होते. सत्ताधाऱ्यांची खोटी आश्वासने, बहुमताची झाली तजवीज, सरकार झाले 420 असा उल्लेख यावेळी करण्यात आला. मात्र हा बॅनर काढण्यासाठी यंत्रणेच्या माध्यमातून पोलिसांना येथे पाठवण्यात आलं. या बॅनरच्या माध्यमातून राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार गटाच्या सत्ताधारी सरकारला प्रश्न विचारलाय आणि त्यांची उत्तरं द्यावी अशी मागणी देखील केली आहे. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांची आठवण म्हणून हा बॅनर लावण्यात आलाय. त्यामुळे सरकारने निवडणुकीपुरतं ही खोटी आश्वासनं दिली होती आणि त्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी राष्ट्रवादी महिला अध्यक्षा रोहिणी खडसे यांनी केली आहे.
बहुमताची झाली तजवीज, सरकार झालंय 420 म्हणण्याची वेळ आता आमच्यावरती आलेली आहे. कारण निवडणुकीच्या काळामध्ये सरकारने ज्या ज्या घोषणा दिलेल्या होत्या त्या सगळ्या घोषणांची आठवण करून देण्यासाठीचं बॅनर आम्ही इथे लावलेलं आहे. हे जे बॅनर इथे लावलंय हे पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून काढून टाकण्यासाठी पोलिसांना इथे पाठवण्यात आलंय. माझी सरकारला विचारणा आहे की हे बॅनर फक्त तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये जे लोकांना भूलथापा देऊन त्यांना खोटी आश्वासनं जी दिली होती त्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठीचं बॅनर आहे. पण हे बॅनरच्या वर उत्तर देण्याऐवजी तुम्ही पोलीस यंत्रणेकडून जो दबाव तयार करण्याचा प्रयत्न करतायत याला आम्ही भीक घालत नाही. आम्ही अजूनही या बॅनरच्या माध्यमातून तुम्ही दिलेल्या आश्वासनांचं काय झालं हा प्रश्न विचारतो आहे. ज्या माझ्या लाडक्या बहिणींना तुम्ही 2100 रुपये देणार हे खोटं आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनांचं काय झालं? 2100 रुपये तर देणं दूर, पण साधे 1500 रुपये देणं देखील तुम्हाला आता जड होत आहे. कारण वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे निकष लावून या लाभार्थी माता भगिनींची संख्या कमी करण्यासाठी आपण प्रयत्न करतायत. आणि हद्द झाली की 2 दिवस आधी 8.5 लाख माता भगिनींना आपण फक्त 500 रुपये देण्याची घोषणा केली. माझी आपल्याला विचारणा आहे की ज्या शेतकरी बांधवांना आपण तुमचा सातबारा कोरा करू असे आश्वासन देण्यात आलं होतं त्या आश्वासनाचं काय झालं? ते आश्वासन पूर्ण करणं तर दूर, पण 31 मार्चच्या आधी तुम्ही कर्ज भरा हे सांगणारे तुमच्या सत्तेतले उपमुख्यमंत्री महोदय हे वक्तव्य कसं करू शकतात? कारण तुम्ही सरकारमध्ये असताना आम्ही सातबारा कोरा करूचं आश्वासन निवडणुकीच्या वेळेस त्यांना दिलं होतं.
आज आपण ह्या आश्वासनांची सगळी निवडणुकीमध्ये जे जे आश्वासनं दिली होती ह्या आश्वासनांची आम्ही ह्या माध्यमातून आठवण करून देतोय की ज्या माझ्या लाडक्या बहिणींना बसमध्ये 50% सवलत आपण देत होतात ती सवलत देखील रद्द करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांची सवलत देखील रद्द करण्यात आलेली आहे. जे ज्येष्ठ नागरिकांना आपण 1500 रुपयांवरून 2100 रुपये मानधन देण्यात येईलची घोषणा केली होती ती देखील कागदावरच राहिलेली आहे. वीज बिलामध्ये सवलत देण्यात येईल ते देखील आश्वासन कागदावरच राहिलेलं आहे. तुम्ही 25,000 महिलांना पोलीस दलामध्ये भरती करण्यात येईलचं आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनांचं काय झालं? महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणांना 25 लाख तरुणांना तुम्ही रोजगार देणारचं आश्वासन दिलेलं होतं, त्या आश्वासनाचं काय झालं? माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची असलेली शेतकरी सन्मान योजनेचा निधी हा 12,000 रुपयावरून 15,000 करण्यात येईल, त्या आश्वासनांचं काय झालं? त्याचबरोबर अंगणवाडी आणि आशा सेविकांच्या 15,000 वेतनासंदर्भामध्ये काय झालं? तुम्ही जीवनावश्यक वस्तूंचे दर हे स्थिर ठेवणार होतात, स्थिर ठेवणं तर दूर, पण महागाई वाढवून माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला आता तुम्ही वेठीस धरण्याचं काम करतायत. कारण आता सिलेंडरचे दर वाढवण्यात आलेले आहेत, तेलाचे भाव वाढवण्यात आलेले आहेत, डाळी दुधींचे भाव वाढवण्यात आलेले आहेत, मिठापासून सगळ्यांचे दर वाढवलेले आहेत. म्हणजे जीवनावश्यक वस्तूंचे दर स्थिर ठेवणं तर दूर, महागाई ही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही वाढवून ठेवलेली आहे. तुमची मेजॉरिटी झाली म्हणजे तुमच्या बहुमताचं झालं आहे तजवीज आणि आत्ता तुम्ही झालाय 420 हे जे आम्ही म्हणतोय त्यासाठी तुम्ही हे आश्वासनं ही खोटी आश्वासनं होती का, असा आम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. आणि ह्यासाठी सरकारवरती 420चा गुन्हा नोंद करावा. आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना घेऊन सरकारवरती 420चा गुन्हा नोंद करणार आहोत, हे देखील आपल्या माध्यमातून मी सांगते. कारण ही सगळी निवडणुकीच्या आधी दिलेली खोटी आश्वासनं होती, ह्या आश्वासनांची पूर्तता होताना सरकारकडनं दिसत नाहीये. सरकारने जनतेची फसवणूक केलेली आहे, त्यांची मतं घेतलेली आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती 420चा गुन्हा नोंद करावा ही आमची मागणी आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.